रात्रीचा सीन. पौर्णिमेचा चंद्र ढगांआड लपलेला आहे. एक गूढ संगीत वाजत आहे. सीन अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये उघडतं. दोघेही झोपलेले आहेत. सायली अस्वस्थपणे झोपेत कूस बदलते. एका लहान मुलीची अस्पष्ट आकृती दिसते. एक केक दिसतो ज्यावर तनू लिहिलेले आहे. सायलीला तिचे आई बाबा अस्पष्ट दिसतात. हे सगळे व्हिज्युअल्स वेगाने सायलीच्या डोळ्यांसमोरून जातात. सायली अचानक दचकून जागी होते आणि जोरात किंचाळते. सायली घाबरून, आई! सायलीच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून दुसऱ्या रूममध्ये झोपलेली प्रतिमासुद्धा आई असं ओरडत दचकून जागी होते. रविराज तिची किंचाळणी ऐकून जागे होतात. रविराज काळजीने, तन्वी? प्रतिमा घाबरलेल्या आवाजात, स्वप्न पडलं होतं. रविराज तिला शांत करत, बरं बरं बरं, शांत हो. रविराज तिला पाणी देतात. रविराज विचारतात, प्रतिमा, थोडा वेळ परत झोपणार आहेस का तू? प्रतिमा काहीतरी आठवत, आज थोडा विचार करते. आज तन्वीचा वाढदिवस आहे का हो? हे ऐकून रविराजला मोठा धक्का बसतो. ते आश्चर्याने तिच्याकडे बघतात. रविराज आश्चर्याने तिकडे बघतात. रविराज आश्चर्याने, तुला तुला कोणी सांगितलं? प्रतिमा, कोणीच नाही. मला आता मला आता स्वप्न पडलं. त्यात दिसलं की आपण तन्वीचा वाढदिवस साजरा करतोय. प्रतिमाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते. ती उत्साहाने सांगू लागते. प्रतिमा हरवून, तन्वी केक कापत होती आणि आपण तिघही खूप आनंदात होतो. मला जाग आल्यावर वाटलं आज तोच दिवस आहे. रविराज भावूक होऊन म्हणतात, अगं तुला रोज कुठल्या ना कुठल्या गोष्टी आठवतात आणि आज तर किती महत्वाची गोष्ट आठवली आहेस. प्रतिमा उठत, मी उठतेच आता, पहाट होत आलीये. प्रतिमा उठते. ती तिचं मंगळसूत्र हातात घेते, पण ते तुटलेलं असतं. त्याचे काही मणी तिच्या हातात येतात. प्रतिमा काळजीने, अरे देवा, हे बघा काय. ती ते मंगळसूत्र रविराजकडे देते. प्रतिमा, मला हे जरा जोडून देता? मागच्या वेळा किती छान अगदी व्यवस्थित जोडलं होतं. तसंच करा. रविराज ते मंगळसूत्र हातात घेतात आणि तिच्याकडे भावूक नजरेने बघतात. रविराज मनातला मनात म्हणतात, प्रतिमा, चोवीस पंचवीस वर्ष होऊन गेली. म्हणजे म्हणजे आता फक्त तन्वीबद्दलच नाही, तर माझ्या बाबतीतल्या पण जुन्या गोष्टी तुला आठवायला लागल्यात का? सायली बेडवर बसून रडत असते. अर्जुन लाईट लावतो आणि तिच्या शेजारी बसतो. अर्जुन काळजीने, सायली, सायली तू ठीक आहेस ना? ओरडलीस का? सायली रडत, मला जुन्या गोष्टी का आठवत नाहीत? माझे आईबाबांचे चेहरे, त्यांचे आवाज जर मला आठवले असते तर ते समोर येता क्षणी मी त्यांना ओळखलं असतं. हा असा गुंता झालाच नसता. अर्जुन तिला जवळ घेतो.
अर्जुन तिला समजावत, बरं बरं, आता आपण ह्यावर आर्ग्यू नको करूया. तो तिचे डोळे पुसतो. अर्जुन प्रेमाने, आणि सायली, बघ ना, प्रतिमा आत्याला कसं सगळं जुनं आठवते आत्ता. मग तुला का नाही आठवणार? तुलाही नक्की आठवेल. सायली त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत होते. सकाळ होते. तन्वी बेडवर झोपलेली असते. ती हळूहळू डोळे उघडते. समोर अश्विन फुगे, फुलांचा बुके आणि हार्ट शेपचा बलून घेऊन उभा असतो. तो गाणं म्हणायला सुरुवात करतो. अश्विन गातो, Happy birthday to you, happy birthday to you. Tanvi आनंदाने, अरे हो, आज तर सायलीचा नाही, खरा वाढदिवस म्हणजे आता माझा. तन्वी मनातल्या मनात म्हणते, देवा, मला आयुष्यभर हा दिवस माझाच वाढदिवस म्हणून साजरा करण्याची संधी दे. अश्विन तिच्याजवळ बसत, Happy birthday my dear lovely wife, happy birthday to you. Tanvi आनंदाने, thank you. अरे मग उठवायचाच ना? अश्विन हसत, अगं मी कधीपासनं वाट बघतोय की तू कधी उठशील. तन्वी त्याला मिठी मारत, किती गोड आहेस रे तू अश्विन. आज तुझ्यामुळे माझा बर्थडे असा स्पेशल सेलिब्रेट होणार आहे. येस, उत्साहात, म्हणजे मस्त बाहेर जेवायला जाऊ, मग त्यानंतर लाँग ड्राईव्हसाठी जाऊ आणि मग लाँग ड्राईव्ह वगैरे सगळं झालं ना की रात्री येताना मस्त आईस्क्रीम खात. तन्वी बोलताना अश्विनचा चेहरा अचानक उतरतो. तो गंभीर होतो. एक सस्पेन्स म्युझिक सुरू होतं. तन्वी त्याचा चेहरा बघून, अश्विन, काय झालं? अश्विन गंभीर, तन्वी, आपण आज बाहेर जायचं नाहीये. तन्वी शॉक, हां? अश्विन, तुझा बड्डे आपण आज घरातच साजरा करणार आहोत. तन्वी चिडून, का? अश्विन, कारण आजची तारीख घरात सगळ्यांना लक्षात असेल, पण मला माहीत आहे तुला कोणी साधं विशसुद्धा करणार नाही, म्हणून मला तुझा बड्डे घरात सगळ्यांच्या समोर साजरा करायचाय. तन्वी नाराज होऊन, म्हणजे आजच्या दिवशी पण आपण घरीच थांबायचं? अश्विन, हो, तू आता पटकन फ्रेश हो, आपण हॉलमध्ये जाऊया. तन्वी स्वतःला सावरत, बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं. आजच्या दिवशी मी आपला मूड खराब करून घेणार नाहीये. अश्विन हसत, गुड. तन्वी, thank you. ती त्याला मिठी मारते. अश्विन हसतो. सगळेजण डायनिंग टेबलवर नाश्त्यासाठी जमलेले आहेत. पूर्णा आजी, कल्पना, अस्मिता, चैतन्य आणि अर्जुन बसलेले आहेत. सायली किचनमधून आलू पराठे घेऊन येते. अस्मिता जोरात, सायली, माझी कॉफी. सायली त्याच्या आवाजाने दचकते. तिच्या चेहऱ्यावर वाईट वाटल्याचे भाव स्पष्ट दिसतात. ती मान खाली घालते. अर्जुन हे सगळं बघतो आणि त्याला अस्मिताचा राग येतो. चैतन्य येतो. चैतन्य, गुड मॉर्निंग एव्हरीवन. सगळे, गुड मॉर्निंग. सायली अस्मिताला कॉफी देते. कल्पना अर्जुनच्या चेहऱ्यावरून ओळखते.
कल्पना, अर्जुन, तू भांडलायस का तिच्याशी? अर्जुन सावरून, नाही, अजिबात नाही. चैतन्य मस्करीत, आणि अस्मिता, समजा तो भांडला असेल तर आपल्याला थोडीच सांगणार आहे. सगळे हसतात. चैतन्य, अगं त्याची बायको आणखी चिडेल ना, आणि बायको चिडल्यावरची भीती तुला थोडीच कळणार आहे. अर्जुन हसत, अच्छा, म्हणजे सगळ्याच नवऱ्यांची हीच स्टोरी असते का? चैतन्य, हां, मला वाटलं फक्त माझ्याच बाबतीत असं होतंय. पूर्णाजी हसत, अगं नवरा बायकोंच्या भांडणात आपण न पडलेलं बरं. आणि अर्जुन आणि सायलींची भांडणं तर लुटुपुटींची असतात, एकमेकांशिवाय करमतंय कुठे त्यांना. अस्मिता, हो ना, आपण जाऊ मध्यस्थी करायला आणि हे दोघही जण आपल्याला बाजूला सारून कधी एक टीम करतील ते आपल्याला कळणार सुद्धा नाही. सचिन, अस्मिताचा नवरा येतो. चैतन्या पराठा खात असतो. नाही, पण जे काही झालं असेल तरीही मी सायली वहिनींच्या बाजूने आहे. अस्मिता चिडून, का? ती तुला खायला ढालते म्हणून? चैतन्य, ऑफकोर्स, तसंही सचिन कॉलेजमध्ये असल्यापासून खादाड आहे. अस्मिता, ए फुडी म्हणतात त्याला, फुडी. चैतन्य पराठ्याची चव घेत, वाह वा, किती ते युएसमध्ये ते रेडी टू कुक आलू पराठे इतकी वर्ष खाल्ल्यावर सायली वहिनींचा हातचा जो हा आलू पराठा आहे ना, तो काय म्हणतात ते स्वर्गसुख. तेवढ्यात मैना काकी येतात. कल्पना, अगं मैनाताई या या या, नाश्ता करायला या, या बसाया. पूर्णाजी शोधतात, हे काय सदाभाऊ कुठे आहेत? सदाभाऊंचं नाव ऐकताच मैना काकी घाबरते, तिचा चेहरा पडतो. मैना काकी खोटं बोलते, अहो ते आमची ती मीन आहे ना, तिकडे गेलेत, अ, काहीतरी काम निघालं तिकडे, म्हणाले दोन चार दिवस राहतो मदतीसाठी. पूर्णाजी, हो. मैना काकी, हां, काहीतरी काम निघालं तिकडे. मैना काकी मनातल्या मनात म्हणते, अरे कर्मा, आता ही सायली परत त्या मावशीबद्दल विचारणार. मैना काकी कल्पनेला, मी काय म्हणते कल्पनाताई, ते मी माझ्या खोलीत जाऊन खाल्लं तर चालेल का? कल्पना काळजीने, अगं बाई काय होते? नाही काही नाही, जरा झोप घेतल्यावर वाटेल बरं. हां द्या ना, द्या. मैना काकी ताट घेऊन पटकन तिथून निघून जाते. सायलीला तिचं वागणं विचित्र वाटतं. तेवढ्यातच दारातून प्रतिमा आणि रविराज येतात. कल्पना आनंदाने, अरे वा प्रतिमा भाऊजी या या. रविराज, अरे ये. कल्पना, दोघा अगदी वेळेत आलात, सायलीने नेमके आलू पराठे केलेत, या बसा ना भाऊजी. रविराज, नाही नाही, आम्ही घरून अगदी भरपेट खाऊन आलेलो आहोत. रविराज आणि प्रतिमा सोफ्यावर बसतात. रविराज, आम्ही आता फक्त सचिनला भेटायला आलोय. सचिन पुढे येतो. सचिन, खरं तर मी तुम्हाला तुमच्या घरी भेटायला येणारच होतो. कसे आहात रविराज काका? रविराज, मस्त. सचिन, प्रतिमा, आणि बरं का प्रतिमा, हा सचिन, आपल्या अस्मिताचा नवरा. मी तुमच्याबद्दल खूप ऐकले प्रतिमा आत्या, पण आमचं जेव्हा लग्न झालं तेव्हा. प्रतिमा, तेव्हा मी इथे नव्हते. सचिन, हां हो. अर्जुन, अरे रविराज बस ना तू, अरे बस रे. सगळे बोलत असतानाच एक मोठा ट्विस्ट येतो. अश्विन हॉलमध्ये केक ठेवण्यासाठी एक छोटं टेबल घेऊन येतो. त्याच्या मागे तन्वी सजून आलेली असते. अश्विन टेबल सेट करतो. घरातले सगळेजण म्हणजे अर्जुन, सायली, रविराज, प्रतिमा, आजी, कल्पना, अस्मिता, चैतन्य, सचिन आश्चर्याने त्यांच्याकडे बघत असतात. अश्विन उत्साहात, तन्वी ये पटकन, so here is your birthday cake. हे ऐकून रविराज आणि सायलीला धक्का बसतो. अर्जुनलाही आश्चर्य वाटतं. तन्वी भावूक होत, अश्विन अरे किती करतोस तू माझ्यासाठी? अश्विन, आज तुझा स्पेशल दिवस आहे आणि आपलं ठरलंय ना, मी आज जे काही प्लॅन करेन ते तू सगळं फॉलो करणार आहेस, ओके? तन्वी हसत, हम्म. तन्वी केक कापायला बघते. तन्वी, केक कट करू? अश्विन, थांब, फक्त एक मिनिट हा. अश्विन सरळ प्रतिमेकडे वळतो. सगळ्यांच्या नजरा आता प्रतिमेवर खिळलेल्या आहेत. हॉलमध्ये एक तणावपूर्ण शांतता पसरते. सस्पेन्स म्युझिक सुरू होतं. अश्विन, प्रतिमा आत्या, आज तुझ्या मुलीचा वाढदिवस आहे आणि योगायोगाने आज तुम्ही दोघंही इथेच आहात. प्रतिमा मान खाली घालून बसलेली आहे. अश्विन, तन्वी केक कापतीये, तू तिच्या बाजूला सुद्धा उभी राहणार नाहीयेस का? प्रतिमा काही हालचाल करत नाही. रविराज रागाने बघत असतो. अश्विन आर्जव करत असतो, प्रतिमा आत्या प्लीज चल ना, अगं आज ना आजच्या दिवसा तरी सेलिब्रेट करावासं वाटत नाहीये ग तुला? तन्वीच्या डोळ्यात पाणी येतं. अश्विन, बघ, तिच्या सुखाची एवढी मोठी शिक्षा नको देऊस तिला. आज तिचा वाढदिवस आहे, एकदा तरी तिचा चेहरा बघ. अश्विन प्रतिमेच्या जवळ जातो. प्लीज चल ना प्रतिमात्या, प्लीज प्लीज प्रतिमात्या. रविराज जोरात ओरडतो. अश्विन! सगळे दचकतात. रविराज रागाने, तिला कशासाठी बोलवतोयस? ती विरघळेल असं वाटतंय तुला? अश्विन, नाही काका, मी अगदी मनापासून रिक्वेस्ट करतोय, आजच्या दिवशी तरी तन्वीला नाराज करू नका, प्लीज प्लीज प्रतिमात्या. रविराज ठामपणे, माझ्यापुरता आजचा दिवस इतकाच की आज कोणीही न सांगता प्रतिमाला तन्वीचा वाढदिवस आठवला. हे ऐकून सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात. प्रतिमेच्या डोळ्यात पाणी येतं. प्रतिमा रविराजला, अहो बाकी काही नाही तर निदान अश्विनचा मन राखूया ना आपण. रविराज तिच्याकडे न बघता म्हणतो, मी माझ्यापुरतं सांगितलंय, तू तुला जे हवं ते करू शकतेस. प्रतिमा क्षणभर विचार करते आणि उठते. ती तन्वी आणि अश्विन जवळ जाते. अश्विन, ये आत्या. तन्वी खोटं हसत, thank you प्रतिमा आत्या. अश्विन, thank you आई. तन्वी प्रतिमेला टोमणा मारत, निदान आज तरी तुला माझ्याबद्दल काहीतरी वाटतंय. अश्विन गाणं सुरू करतो, हॅपी बर्थडे टू you. सगळेजण नाही लाजांनी टाळ्या वाजवतात. तन्वी केक कापते. ती एक केकचा तुकडा घेते. तन्वी, आई मला केक नाही भरवणार?
क्षणभर सगळं शांत होतं. प्रतिमा त्या केकच्या तुकड्याकडे बघते. तिच्या मनात आठवणींचा कलोळ सुरू होतो. तीव्र संगीत वाजतं. लहान तनूचा आवाज, आई मला केक भरव ना आई, आई मला केक भरव ना आई. प्रतिमेचा स्वतःचा आवाज, आईबाबांना पण केक भरवायचा. वर्तमान. प्रतिमा थरथरत्या हाताने तन्वीच्या हातातून केकचा तुकडा घेते. ती तन्वीकडे बघते. तन्वी आनंदाने तिच्याकडे बघत असते. लहान तनूचा आवाज, आई मला केक भरव ना आई. रविराजचा आवाज, तन्वीसुद्धा असाच माझा हात धरून केकचा तोच तुकडा तुम्हाला भरवायची, आठवतंय? आणि मग तो क्षण येतो. प्रतिमा जी केक तन्वीला भरवत असेल असं वाटत होतं, ती अचानक वळते आणि सरळ सायलीकडे जाते. ती केकचा तुकडा सायली समोर धरते. हॉलमध्ये स्मशान शांतता पसरते. तन्वीचा चेहरा रागाने आणि अपमानाने लाल होतो. अश्विनला काहीच कळत नाही. अर्जुन, रविराज, आजी सगळेजण शॉक होऊन बघत राहतात. सायलीच्या डोळ्यात पाणी आहे. ती गोंधळलेली आहे. लहान तनूचा आवाज, आई मला केक भरव ना आई. प्रतिमा सायलीला खुणावते. सायली तोंड उघडत नाही. प्रतिमा तिच्या तोंडाजवळ केक नेते. आई, प्रतिमा, घे, घे. सायली रडत रडत तो केकचा तुकडा खाते. प्रतिमा लहान तनूला केक भरवत आहे. वर्तमान. प्रतिमा सायलीकडे बघून भावूक होते. तन्वीचा चेहरा पडलेला असतो. सायलीला भरवल्यानंतर प्रतिमा केकचा तोच तुकडा घेऊन रविराजकडे वळते. Pratima, Raviraj, तुम्ही घ्या. फ्लॅशबॅक. प्रतिमा रविराजला केक भरवते. वर्तमानात रविराज भावूक होऊन तुझ्या हातून केक खातो. त्यानंतर प्रतिमा तन्वी आणि अश्विनला पूर्णपणे इग्नोर करते. ती पूर्ण आजीकडे जाते. आई, तुम्ही पण घ्या. आजी हसून केक घेते. प्रतिमा मग कल्पनाला केक देते आणि उरलेला केकचा तुकडा ती परत सायलीच्या हातात देते. प्रतिमा, तुम्ही सगळ्यांना द्या. एवढं बोलून प्रतिमा तिथून निघून जाते. सायली हातात केकचा तुकडा घेऊन उभी राहते. तन्वीचा संतापलेला चेहरा दिसतो. अर्जुन, रविराज आणि अश्विन अजूनही धक्क्यात आहेत. अश्विन तन्वीला समजवत असतो. तन्वी, पण तन्वीचा स्फोट होतो. ती सायलीवर ओरडते. तन्वी, सायली, तू इथून जा. अस्मिता, तू तू माझ्या रूममध्ये चल, मी घेऊन जाते तुला. अस्मिता, नाही नको अस्मिता ताई, बरी आहे हो मी आता. तन्वी, अशी कशी ती आत जाईल? माझ्या बर्थडेला सगळ्यांचं लक्ष स्वतःकडे वळवून घेतलं. नेहमीप्रमाणे माझ्या आईवर हक्क सांगितला. आता माझी आई माझ्याकडे साधं बघत सुद्धा नाहीये. तन्वी रडत रडत सायलीवर आरोप करते. तन्वी ओरडत, माझ्या आईला माझ्यापासून तोडून तुला काय मिळतं ग? कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.